आणि चुकून झेंडावाल्यांना झेंडा टाकला, परत म्हणायचं नाही मी मागं दाबत. पट्टी असून एवढा वेळ कसा काय लागतोय?
चला स्टेज रिकामं करून घ्या, मान्यवर यायला लागलेत. स्टेजवरची सगळी मंडळी खाली चला. स्टेजवरची सगळी मंडळी बाकडे बिकडे सगळे खाली करा, मान्यवर यायला लागलेत. चला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. चोराडकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिला गुलाचा मान कुणाच्या नसीब? नसीब नसीब की बात है. कोण होतो या ठिकाणी सेमी पास आणि फायनल साठी पात्र? सुंदर अशी लढत चालू आली. बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पडायला लागला आणि विशाल आणि पड्याला अमर दोघात लढत झाली. पिस्तूलची गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी 2 सुटला आणि 2 मध्ये अटी तटीची लढत चालू आहे. दुसऱ्या गुलालाचा मानकरी लढत चालू आहे. दुसरा सुद्धा बैल फायनलला पात्र राहतोय का? आड्याल पलवा आणि पड्याल सुंदर अशी गाडी बोलते. अतिशय सुंदर आड्याल नितीन आणि पड्याल अठील दोघात लढत का मार खातोय याचा सुद्धा विचार करा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये काटा किर्राशी लढत चालू आहे. तिसरा गुलालाचा मान कुणाच्या नशिबी? बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पडायला लागला. पड्याल घरचा साज पळतोय, आड्याल घोडचा सर्जा पळतोय आणि पड्याल निर्वाद वर्चस्व.
आणि चोराडच्या मातीचं नाव.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे.
4.
चौथा गोलाचा मान कोणाचा? आड्याल सर्जा पळतोय, पड्याल लक्षा पळतोय, मधी पवन आहे आणि तिकडे पड्याल चिकी आहे. लढत शेवटच्या क्षणाला अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवट करा आणि सुट्टी मेकर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला 5वा सेमी सुटला आणि 5व्या गुलालाचा मान कुणाच्या नशिबे? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात बघा. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आड्याल घरचा साज आहे आणि पड्याल बक्या आहे. अतिशय सुंदर अशी लढत. लढत खरोखर माणसांच्या डोळ्याचं पारणं फिटलं असा सेमी 5 बघा मिळाला या ठिकाणी. निकाल आहे कॅमेराकडं.
या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं औंधच्या पायथ्याला असलेलं वडी नावाचं एक छोटंसं गाव, पैलवान पप्पू सूर्यवंशी पैलवान आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनापासून स्वागत आहे या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं.
सेमी फायनल 5चा निकाल निकाल आणि मुहूर्त वेळ पुढे जाते आणि मग पोचतोय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्याचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? कारण ड्रायव्हर बरोबर बैल आणि बैला बरोबर ड्रायव्हर. आड्याल म्हातारा पळताय, पड्याल तरणा पळतोय, तरणा का म्हातारा, म्हातारा का तरणा. अतिशय सुंदर. फौजी निगडी, साई फौजी निगडी.
ज्या माणसानं बैलगाडी शर्यत चालू करण्यासाठी अतोनात मेहनत घेतली, रक्ताचं पाणी केलं, छातीची कोट केला, त्या आदरणीय नितीन आबा सेवाळेंकर पुन्हा एकदा पाखरेच्या रूपानं अजरामर असा बैल तुम्हा सर्वांना पाहायला मिळाला. तो पाखऱ्या आज फायनल साठी पात्र झाला.
या ठिकाणी लक्ष काय येताना येताना हलगीला वाल्याला सुद्धा संगती घेऊन यायला लागले. डबल धमाका.
या
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमी फायनल 7 सुटला आणि सातवा गुलालाचा मानकरी. कशी लढत, डोळ्याचं पारणं फेरणारी लढत. इथं फर्स्ट ना सेकंड ना डायरेक्ट टॉप लागतोय. कोण होतोय फायनलला पात्र? शेवटच्या क्षणाला मोठ्या मैदानाचा मोठा अवस्था.